श्रीरामपूरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं भारतीय जनता पार्टीला समर्थन देत नगरपालिका निवडणुकीत रंगत वाढवली आहे. नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्रीनिवास बिहानी यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला असून शिवसेना शिंदे गटातर्फे प्रकाश चित्ते यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्यानं सोमवारी तहसील कार्यालय येथे उमेदवारांसह कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. श्रीरामपूरकरांना उत्सुकता लागली होती की राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी काय भूमिका घेतात, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे अविनाश आदिक यांनी भारतीय जनता पार्टीला नगराध्यक्षपदासाठी समर्थन दिल्यानं नगरपालिकेचे यंदाचे इलेक्शन हे अतिशय चुरशीचे होण्याची चिन्ह दिसत आहेत. काँग्रेसतर्फे काही दिवसांपूर्वी करण ससाणे यांनी अधिकृत उमेदवारी अर्ज भरलाय, तर शिवसेना शिंदे गटातर्फे प्रकाश चित्ते यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. महायुतीमध्ये श्रीरामपुरात मैत्रीपूर्ण लढत पाहायला मिळणार असून श्रीरामपूरची जनता सुज्ञ असून कुणाच्या बाजूने कौल देतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अविनाश आदिक यांनी या प्रसंगी याविषयी अधिक सांगितलं.
येणाऱ्या श्रीरामपूर नगर परिषदेच्या निवडणुकीकरता आज महायुतीच्या वतीनं भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही संयुक्तरित्या युती करून सर्व चौतीस जागेवरती निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर आम्ही श्रीरामपूरच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणूक निवडणुकीसाठी देखील अगदी मनमोकळ्या मनानं एकमतानं एक उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांनी त्यांचा अर्ज दाखल केला आहे. आत्तापर्यंत आपल्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत ही बातमी गेलीच असेल की नगराध्यक्षपदाचे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पार्टीचे हे श्री श्रीनिवास बिहानी असणार आहेत आणि चौतीस उमेदवार जे सतरा प्रभागातून आपल्याला निवडून द्यायचे आहेत त्याच्यामध्ये देखील सगळी सविस्तर चर्चा केल्यानंतर, सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर, जनतेशी बोलल्यानंतर बावीस जागेंवरती भारतीय जनता पक्ष निवडणूक लढवत आहे आणि बारा जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निवडणूक लढवत आहे. आमच्या सगळ्या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी आता निवडणुकीचे अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेला आहे. मला वाटतं शेवटचे दहा मिनिटं राहिलेले आहेत, त्यामुळे या दहा मिनिटांमध्ये उर्वरित सगळे अर्ज आमचे दाखल होतील.
शेवटचे दहा मिनिटं राहिलेले आहेत. ज्या उमेदवारांना आपला अर्ज दाखल करायचा आहे त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनामध्ये दाखल व्हायचं आहे.
मला मनापासून खात्री आहे की श्रीरामपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी श्रीरामपूरमध्ये एक प्रकारची जी दहशत, एक विचित्र वातावरण जी निर्मिती झालेली आहे त्याचा बंदोबस्त व्हावा म्हणून ज्या प्रकारची एक सामाजिक आणि राजकीय व्यवस्था यायला हवी होती ती या निवडणुकीनंतर जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून निश्चितपणे येईल.
तीन वाजेनंतर कोणत्याही उमेदवाराला निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनामध्ये प्रवेश दिला जाणार नाही, याची कृपया नोंद घ्यायची आहे.
श्री श्रीनिवास बिहानी आणि त्यांच्याबरोबर सर्वच नगरसेवक उत्तमरित्या शहराचं कामकाज पाहतील. आपल्या राज्याचे ज्येष्ठ मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय घेण्यात आला.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या दोघांनीही आम्हाला याकरता शुभेच्छा दिलेल्या आहेत, आशीर्वाद दिलेले आहेत. आणि म्हणून भविष्यामध्ये मला आशा आहे, खात्री आहे की श्रीरामपूरकरांच्या ज्या काही उपेक्षित अपेक्षा आहेत त्या निश्चित या निवडणुकीनंतर पूर्ण करण्याकरता आम्हाला तुम्ही सगळ्यांनी जर मतरूपी आशीर्वाद दिले तर बळ मिळेल. आपलेच काही प्रश्न असतील तर विचारा, मी काय वेगळं वाईट देऊ. जयेश, का झालं सगळं?
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.